मिरजेत सावकारीच्या पैशाच्या वसुलीसाठी युवकास बेदम मारहाण मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल मिर्जेत खासगी सावकारीच्या पैशाच्या वसुलीसाठी मोहम्मद शरीफ यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे त्यांच्या पाठीवर मांडीवर आणि डोक्यात जखमा झाल्या असून आणि मारहाणीचे वळ उठले आहेत याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिरजेतील ख्वाजा बस्ती येथे मोहम्मद शरीफ यांचा पुतण्या मोहम्मद हुसेन याने अमिर शेख यांच्याकडून दहा हजार रुपये व्याजाने घेतले होते त्यासाठी दररोज तो शंभर रुपये देत असे पण पैशाची अडचण असल्यामुळे पैसे देता आले नाहीत त्यामुळे अमिर शेख यांनी मोहम्मद हुसेन याला दमदाटी सुरू केली तसेच मोहम्मद हुसेन याला मारहाण केली आपल्या पुतण्याने व्याजाने पैसे घेतल्याचे कळल्यावर मोहम्मद शरीफ यांनी दहा हजार रुपये परत केले परत एक हजार रुपयाची मागणी अमीर शेख यांनी केली पाचशे रुपये रोख दिले आणि पाचशे रुपये ऑनलाईन केले तरी पैसे का दिले नाही म्हणून तीन चार लोकांनी येऊन मोहम्मद शरीफ यांनाच मारहाण सुरू केली महम्मद शरीफ यांना बेदम मारहाण केली असून त्यांच्या पाठीवर मांडीवर आणि डोक्यात जखमा झाले असून आणि मारहाणीचे वळ उठले आहेत याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान ख्वाजा बस्ती सहित या परिसरामध्ये खाजगी सावकारीचा मोठा धंदा चालत आहे आवाच्या सवा रक्कम वसूल केली जात आहे अगदी तीस टक्क्याहून जास्त व्याज वसूल केलं जात आहे पैशाचे हप्ते थकवणाऱ्यांना दमदाटी आणि मारहाण केली जाते आहे त्यांच्याकडील गाड्या किंवा वस्तू काढून घेतल्या जातात मारहाणीच्या भीतीमुळे इथले लोक तक्रार द्यायला पुढे येत नाहीत इथल्या खाजगी सावकारांच्यावर कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे माझं नाव मोहम्मद शरीफ माझं पुतण्या लहान मोहम्मद हुसेन यांना आमिर शेख यांच्याकडनं दहा हजार रुपये व्याजाने घेतलेलं दररोज शंभर रुपये व्याजनाचं घेतलेलं आहे दररोज शंभर रुपये त्याचं देत होतं जरा पैसे मध्ये तटवलं म्हणून त्याला पहिला मारहाण केली नंतर त्यानं आम्हाला घरात कळलं की त्याने पैसे व्याजानं घेतलं आहे नंतर त्या दा, दहा दहा हजार रुपये एक टाक देऊन टाकलं पा हजार रुपये राहिलेलं व्याजाचं पाचशे दिलं आणि पाचशे व्याजाचं राहिलेलं ते काल ऑन उन, ऑनलाईन केलं त्याला पाचशे रुपये पाचशे रुपये ऑनलाईन करून पण त्यांनी गोळ्या खाऊन नशेमध्ये ते भांडण्यासाठी चालतं ते ते पैसे दिलं आम्ही आणि नंतर पुतण्या मोठ्या पुतण्याबरोबर भांडणं केली नंतर मला येऊन दामदाटे करायला आहे तुम्ही या घरात मला बघतो काय करणार तुम्ही असं तसं म्हणून स डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन आली नाही तीन जण मारलीत पाच सहा मिनटं तीन जण मारलीत मला नंतर त्याची आणि परत त्यांची भाऊ आणली भाऊ त्यांनी आलीत आणि त्यांनी पण मारहाण केली ते हा हात त्यांचं काय तर हत्यार तर मला काही कळलं नाही मार मार खाताना पाठीमगं जखम झाल्यात डोक्याला जखम झाल्या खाली पाडून लातबुक्यानी मारहाण केली आहे मला तक्रार दिली तक्रार दिली आहे काल पोलिसातून